नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. उष्णता खूप वाढलेली आहे या चार दिवसामध्ये ना, गरमी खूपच होत आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज काय बनवूया, तर चला सोलकढी दाखवते. कोकणातलं सगळ्यात फेमस थंडावा, जसं कैरीचं पन्हं आहे तशी सोलकढी आहे. कैरीचं पन्हं पण मी तुम्हाला लवकरच रेसिपीजमध्ये दाखवेन, पण आता आपण पाहायची आहे सोलकढी. तर चला सुरुवात करूया सोलकढीला. तर सोलकढीसाठी ना मी मोठ्या आकाराचे दोन खोबरं खवून घेतलेलं आहे. खवून नाही घेतला जरी तोडून फोड फोडून ना त्याचे काचऱ्या काढल्या ना आणि मिक्सरला बारीक केला तरी चालेल, खवून घेतलात विळीवर तरी चालेल. तर सध्या ना मी एका नारळाचं केलेलं आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तिखट तुमच्यावर आहे, जास्त तिखट नकोच ती सोलकढी. तर कमी तिखटाच्या म्हणजे पोपटी कलरच्या मी या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर आता ना हे एक दोन वेळा तरी ना मी मिक्सरला फिरून घेतलं. म्हणजे आधी काय केलं, मिक्सरला फिरवून घेतलं आणि नंतर जो मिश्रण तयार झालेलं ना तो एका मोठ्या चाळणीमध्ये काढून घेतला आणि परत हे जो सुक्का झालेलं मिश्रण होतं ना ते मी परत एकदा थोडंसं पाणी टाकलं मिक्सरमध्ये आणि परत एकदा फिरवून घेतलं आणि परत चाळणीमध्ये ते मिश्रण टाकून परत गाळायला ठेवलेलं आहे. तर हा चोथा असा तयार झालेला आहे. प्रॉपर ह्याच्यातून नारळाचं दूध आपण काढलेलं आहे. हे पहा असं झालेलं आहे. साधारण दोन ते तीन वेळा तुम्ही करू शकता. सध्या ना उष्णतेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर कैरीचं पन्हं किंवा कोकम सरबत किंवा आवळा सरबत किंवा सोलकढी असं घरात बनवून ठेवलेलं चांगलंच, म्हणजे आपल्यासाठी आणि लहान मुलांसाठी पण. तर मी ना साधारण दोन का तीन वेळा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते फिरवून घेतलेलं आहे पाणी टाकून आणि शेवटला ना एवढा चोथा राहिलेला आहे ना तो आता हाताने एकदम स्मॅश करून घेणार. तर इथे पाहू शकता एकदम खोबरं सडसडीत सुक्कं झालेलं आहे, सगळा रस त्याचा निघालेला आहे. तर हे पहा अशा प्रकारचं हे झालेलं आहे, खोबऱ्याचं दूध निघालेलं आहे.
तर ना तुम्ही आता ह्याच्यासाठी कोकम आगळ तर आपल्या कोकणात फेमसच आहे, पण मी काय केलेलं, पाच सहा कोकम थोडेसे पाण्यामध्ये भिजत टाकलेले, ते पण आता आपण हाताने पिळून घेणार आहोत. तुम्ही आगळ जो कोकमाचा रस असतो ना, आगळ जो रेडीमेडही मिळतो तो वापरला तरी चालेल. छान असं पिळून पिळून रस त्याचा कोकमाचा काढून घ्यायचा आहे. तो पण त्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यात ॲड करायचं आहे. म्हणजे जे आपण दूध काढलं ना खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये ते कोकमचं आगळ किंवा जे कोकम आपण स्मॅश करून घेतलेला आहे ना त्याचा रस तो एकत्र करायचा आहे. तर को सोलकढी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. एवढा छान वास येत होता ना लसणीचा वगैरे ह्याला, कारण कच्ची लसूण आहे ना त्याच्यात म्हणून. तर तुम्ही ना ह्याच्यावर कोथिंबीर टाकू शकताय. तर चला मस्तपैकी दोन ग्लास घेते आणि मस्तपैकी मुलांना देऊन मीही पिते. गरमीमध्ये हा थंडावा खूपच सुंदर. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. मी अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे ह्याच्यामध्ये आणि तेही आता परत हलवून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये साधारण पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आणि थंड झाले की ती प्यायची. अशी पिला तरी ती पोटात गारवाच आणते. स्पेशली ना सोलकढी कोकणामध्ये ज्या दिवशी ना नॉनव्हेजचा वार असतो ना त्या दिवशी करतात, <coughs> म्हणजे म मच्छी, चिकन, मटन असं असेल ना तर त्यावेळी सोलकढी पाहिजेच म्हणजे पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये ना साखर मेल्ट नक्की झाली असेल. कधी एकदा पिते ना असं झालंय मला. तर मस्तपैकी आता ग्लासात ओतून घेतलेला आहे मी आणि वरतून टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीची पण टेस्ट छान येते हां, हे पाहू शकता. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. लवकरच गावी जायचं प्लॅनिंग चालू आहे. मग पुढे पंधरा ते वीस दिवस आम्ही गावीच मुक्काम करणार आहोत. तर त्याचे व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय, टेक केअर, काळजी घ्या, शुभरात्री.